आणि म्हणून मी याकरता मोदीजींचे आभार मानेन की मोदीजींनी गेल्या 10 वर्षामध्ये मराठवाड्यातल्या रेल्वे प्रकल्पाकरता 21,000 कोटी रुपये दिले, 21,000 कोटी रुपये. मला या ठिकाणी राजकीय स्टेटमेंट करायचं नाही, पण आपल्याला आकडा सांगतो. या मराठवाड्याकरता त्याच्या पूर्वीच्या 10 वर्षामध्ये 450 कोटी रुपये मिळाले होते, 450 कोटी रुपये. आणि मोदीजींनी 10 वर्षात 21,000 कोटी रुपये मराठवाड्याच्या रेल्वे करता दिले. आणि म्हणून आज हे सगळे प्रोजेक्ट या ठिकाणी पूर्ण होऊ शकतायत. याचं कारण हे जे पैसे माननीय मोदी साहेबांनी दिले त्यातनं मोठ्या प्रमाणात हे परिवर्तन झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. मी मराठवाड्याच्या जनतेला, बीडच्या जनतेला सांगू इच्छितो, आमचं सरकार हे मराठवाड्याच्या पाठीशी आहे. मगाशी खासदार साहेबांनी सिंचनाचा प्रश्न देखील उपस्थित केला. आमच्या सरकारने हा प्रण केलाय, मराठवाड्याच्या मागच्या पिढीने दुष्काळ बघितला, पण या पिढीला आणि पुढच्या पिढीला आम्ही दुष्काळ पाहू देणार नाही. या मराठवाड्याला पाणीदार बनवण्याचा निर्णय आम्ही घेतलाय. मला आनंद वाटतो, मराठवाड्याच्या हिश्श्याचं 23 TMC पाणी हे हरवलं होतं, त्यातलं 7 TMC पाणी आम्ही शोधून काढलं आणि आष्टीपर्यंत ते पाणी आणण्याचं काम हे आमच्याच सरकारने या ठिकाणी केलं. पण तेवढं करून चालणार नाही. आता पुन्हा एकदा त्या ठिकाणी कृष्णा खोऱ्यातलं जे पुराचं पाणी आहे, सांगली आणि कोल्हापूरचं, ते पाणी आता एक नवीन प्रकल्प आम्ही हातामध्ये घेतलाय आणि जवळपास 36 TMC पाणी हे तिथनं आम्ही पुन्हा उजनीमध्ये आणतो आणि उजनीमधनं ते मराठवाड्यामध्ये आणण्याचं काम या ठिकाणी आमचं सरकार करेल. आणि एवढंच नाही तर उल्हास खोऱ्यामध्ये वाहून जाणारं 54 TMC पाणी हे देखील उचलून आम्ही या मराठवाड्यामध्ये गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणणार आहोत. आणि गोदावरीच्या खोऱ्याला तुटीच्या खोऱ्यापासनं त्या ठिकाणी पाण्याचं खोरं बनवून त्यातनं संपूर्ण मराठवाड्यामध्ये पाण्याचं जाळं विणण्याचं काम आम्ही करणार आहोत. मराठवाड्यातला दुष्काळ हा भूतकाळ करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि हे करत असताना या गोष्टी केवळ कागदावर नाही आहेत, याच्या सगळ्या मान्यता आम्ही घेतल्या आहेत. काहींचं टेंडर आम्ही काढतो, 54 TMCचं या ठिकाणी अंतिम अन्वेषण चाललेलं आहे आणि पुढच्या वर्षी त्याचंही टेंडर आम्ही काढू आणि याच पिढीला ते काम पाहता येईल आणि पुढच्या पिढीला तर दुष्काळ काय आहे हे देखील या ठिकाणी माहीत असणार नाही. अशा प्रकारे मराठवाड्याचं चित्र बदलण्याचा प्रयत्न आमचा आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, की आज सरकार सर्व परीने आपल्या पाठीशी आहे. आणि आता अजितदादांनी सांगितलं, या बीड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाकरता जे काही प्रकल्प या ठिकाणी आमचे लोकप्रतिनिधी असतील, आपण सगळे मिळून मांडाल, त्याच्याकरता अजितदादा असतील, मी असेल किंवा शिंदे साहेब असतील, आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या प्रकल्पांच्या पाठीशी उभे राहू. हात अकडता न घेता त्या प्रकल्पांना आवश्यक तो सर्व निधी आपण उपलब्ध करून देऊ, हा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. पुन्हा एकदा बीडकरांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. ही रेल्वे पोचलेली नाही, ही विकासाची एक वाहिनी तुमच्यापर्यंत पोचली आहे, लक्षात ठेवा. जिथे रेल्वे पोचते तिथेच विकास पोचतो. त्यामुळे विकासाची वाहिनी तुमच्यापर्यंत पोचल्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद.